शेतात का?
चालू काही नाही ह्याच्यात गावात चान्सेस नाही.
मला आमच्या
नमस्कार. नमस्कार, एम एच चोवीस महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीचा आखाडा पेटलेला आहे. या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आम्ही इच्छुक उमेदवाराच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्या अनुषंगाने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या इच्छुक उमेदवार <clears throat> मनीषाताई वाघमारे हे महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया व्यक्त करतील. नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव मनीषा बालाजी वाघमारे. मी युवा सेना उपसचिव आहे महाराष्ट्र राज्याची, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची. आणि अ, हा येणाऱ्या इलेक्शनमध्ये मी इच्छुक उमेदवार आहे खमसवाडी गटामधून.
जनतेसाठी काय योजनेचं सिक्वेशन काय असेल तुमचे?
सगळ्यात प प्रथम माझं प्राधान्य असेल रोजगार, आरोग्य आणि शिक्षणावर. महिलांसाठी अ, रोजगार निर्माण करणे, तसेच आरोग्याच्या सुविधा निर्माण करणे. आता तुम्ही ग्रामीण भागामध्ये बघत असाल, महिला चोवीस तास जरी त्यांना काम दिलं तर काम करतात, परंतु स्वतःच्या आरोग्यावर लक्ष देणं हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आरोग्याबाबतीत जनजागृती करणे, त्यांचं कॅल्शियम असेल, इतर त्यांना सगळ्या गोष्टींचा पुरवठा करणं, अ, सरकारी योजनेंचा लाभ प्रत्येक घरापर्यंत कसा पोहोचेल आणि जरी कोणी अशिक्षित असेल तरी त्यांच्यापर्यंत देखील त्याचा लाभ पोच करणं, अ, हे मी प्राधान्य देईल. तसेच मुलांच्या शिक्षणासाठी असेल, अ, शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देणं. आता तुम्ही बघत असेल परदेशी शिक्षण असेल, अ, पुणे मुंबई शिक्षण असेल, बऱ्याच शिक्षणाच्या संधी असतात की खेडे अ, खेडेगावी माहिती नसतात. अ, मोफत शासकीय वस्ती वसतिगृह असतील, पुण्यामध्ये असतील, मुंबईमध्ये असतील, इतर ठिकाणी असतील. हे बऱ्याच गोष्टी असतात की ग्रामीण भागातील मुलांना माहिती नसल्यामुळे संधीपासून ते वंचित राहतात. तर मी शिक्षणासाठी, महिलांच्या आरोग्यासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी, धाराशिव हा जिल्हा आकांक्षित जिल्हा आहे. तुम्ही बघितला असेल धाराशिव जिल्ह्यापासून लातूर जिल्हा, अ, नवीन जिल्हा तयार होऊन आज तो जिल्हा कुठे आहे आणि आपल्याकडलं एम I D C असेल किंवा उद्योग व्यवसाय असतील, हे आपण कुठे आहोत आज, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता माझं मेन उद्देश आहे की रोजगार, शिक्षण आणि आरोग्य.
शेतकऱ्यासाठी काय असेल? शेतकऱ्यांची याचना आहे किंवा एकतर ह्या सरकारनं कर्जमाफी केली नाही आणि दुसरी गोष्ट काबाड कष्ट करून सध्या शेतीमालाला पूरक भाव नाही, याविषयी काय मत आहे आपलं?
आपण मागे बघितलं, पुराच्या वेळेस आपण पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतीचं आपण मागणी केलेली होती, परंतु हे जे सरकार आलेलं आहे हे शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं सरकार आहे आणि कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्यांना अ, हे अ, सरकार मदत करत नाहीये. जे तुटपुंजी मदत करत आहे ती पण एकदम टप्प्याटप्प्याने. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच शेतकऱ्यांच्या अकाउंटवर किती रुपये आलेत ॲक्च्युअलमध्ये, ह्यांनी अ, जाहीरनाम्यात किती रुपये सांगितलेत आणि अकाउंटवर किती रुपये आलेले आहेत. जेव्हा अ, माननीय उद्धव बाळासाहेब अ, ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना साहेबांनी शेतकऱ्यांचं कर्जमाफी मो हे केलं, माफ केलेलं होतं. परंतु ह्या सरकारने हे असं काही न करता धाराशिवमध्ये मध्यंतरी एवढा पूर आलेला होता, पुराची परिस्थिती होती, शेतीमध्ये अ, गुडघ्याच्या वर पाणी साचलेलं होतं, लोकांचं शेतामधलं भरपूर नुकसान झालेलं होतं. तरीसुद्धा ह्या सरकारने गांभीर्य घेतलं नाही. शेतकऱ्यांना हा हे सरकार सतत डावलत आहे. शेतकऱ्यांचे काबाड कष्ट करणारा हा जो वर्ग आहे शेतकरी, ज्याच्या जीवावर मुंबई पुणे सगळे महानगर चालत आहेत, देश चालत आहे, ज्याच्या शेतकऱ्याच्या जीवावर, त्या शेतकऱ्याच्या जीवावर हे सरकार उठलेलं सरकार आहे. त्यामुळे जास्त म्हणजे यावेळेस आपल्याला जिल्हा परिषदच्या मार्फत असेल, तसेच देशामध्ये सुद्धा राज्यामध्ये सरकार बदललं पाहिजे, शेतकऱ्यांना हमीभाव देणारं सरकार राज्यामध्ये आलं पाहिजे. आणि अ, नक्कीच मी शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना, जे पण योजना असतील, मी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत ते योजना आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन.
दुसरा विषय महत्त्वाचा असा आहे की जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी चालू केलेली आहे बी जे पी सरकारनं, त्या महिला तुम्हाला मतदान करतील असं वाटतंय का?
हे बघा, महिला अशा महि वर्ग आहे की अ, लाडकी बहिणीचं महिलांनी देखील पाहिलेलं आहे. आधी किती गडबडीत त्यांनी जे काही प्रकार केला त्याच्यामध्ये शासकीय नोकरदारांनी किती लाभ घेतलेला आहे. एकाच अ, म्हणजे व्यक्तींनी पन्नास पन्नास पंचावन्न वेळेस वेगवेगळे अकाउंट काढून पैसे घेतलेले आहे. हे जो मतदानासाठी केलेला आहे हेही महिलांच्या लक्षात आलेलं आहे. आणि मला नक्कीच अ, माझ्या माता भगिनींवर विश्वास आहे की त्या माझ्या पाठीशी राहतील. त्यांची लेक म्हणून, त्यांची बहीण म्हणून मला त्या प्रचंड मताने अ, विजयी करतील. आणि माझं मी त्यांना एवढंच आश्वासन देईल की मी चोवीस तास माझ्या माता भगिनींसाठी, माझ्या मतदारसंघासाठी मी त अ, तटीबद्ध राहील. आणि मी कधीही त्यांनी जे मला मतदान करतील त्यांना कधीही अशी भावना येणार नाही की आपण चुकीच्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे. आणि महिलांचं कसं असतं, महिलांना तुम्ही खेडेगावी जावा, सगळीकडे सगळीकडे प्रॉब्लेम आहे रोजगार. महिलांना काम खूप करायचंय पण गावामध्ये रोजगार जेव्हा शेतीचं काम असते तेव्हाच काम आहेत, अदरवाईज काय काम आहेत कुठे? बज जेव्हा एखादे उद्योग आहेत का गावांमध्ये पाच पन्नास महिला एका घरात बसून कामं करतील, असे कुठल्याही प्रकारचे उद्योग नाही आहेत. तुम्ही अ, मुंबईमध्ये अ, चाळीमध्ये जावा, घरांमध्ये जावा, तुम्ही बघा प्रत्येक घरामध्ये टिकली लाव, काही तर कर, म्हणजे प्रत्येक घरामध्ये कामं चालू असतात. तशा प्रकारचे उद्योग आपल्या देखील अ, धाराशिवमध्ये आले पाहिजे. आणि मी शंभर टक्के उद्योग आणण्यासाठी माझ्या खमसवाडी गटासाठी मी तटीबद्ध राहील की माझ्या मी आज जे सांगितले पाच वर्षांनी तुम्ही बघाल प्रत्येक गावामध्ये उद्योग महिला करताना तुम्हाला दिसतील.
धन्यवाद. अतिशय चांगल्या पद्धतीची प्रतिक्रिया मनीषाताई वाघमारे यांनी महाराष्ट्र न्यूजला दिलेली आहे. ज्या काही या योजना आहेत त्या योजना खिचून आणण्यासाठी मी स्वतः कटिबद्ध राहीन असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, इच्छुक उमेदवार म्हणून शेतकऱ्यांच्या चांद्यापासून ते बांधा बांधापर्यंत त्यांनी भेटी द्यायचा झपाटा सुरू केलेला आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक. धन्यवाद.
हा, बरोबर बोलले ना?